भर दिवसा एका एकवीस वर्षीय तरुणाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना सहा फेब्रुवारी रोजी कोरपना तालुक्यातील बिबी येथे घडली आहे. शिवराज पांडुरंग जाधव असे मृत तरुणाचे नाव आहे. अविनाश पिल्ले आणि आशिष पिल्ले अशी आरोपींची नावे आहेत. मृतक शिवराज जाधव आणि आरोपी अविनाश व आशिष पिल्ले यांच्यात दुपारी काही कारणांवरून वाद झाला. दरम्यान आरोपी अविनाश त्याचा भाऊ आशिष याने शिवराजवर चाकूने सपासप वार केला. त्यात शिवराज जागीच ठार झाला. हत्येनंतर आरोपींनी कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कडेला शिवराजचा मृतदेह फेकून दिला. घटनेची माहिती मिळताच गडचांदूरचे ठाणेदार शिवाजी कदम व पथक घटनास्थळी पोहोचले. दोनही आरोपी भावंडांना पोलिसांनी अटक केली. हत्येचे कारण कळू शकले नाही. दोन्ही आरोपींवर अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. वार्डातील महिलांना धमकी देणे, चाकू दाखविणे, अश्लील शिवीगाळ करणे व लोकात दहशत पसरविणे असे अनेक आरोप त्यांच्यावर आहेत. अटकेतील आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास गडचांदूर पोलीस करीत आहेत.